हॅलो.
हॅलो.
हा नमस्कार भाऊ.
हा नमस्कार ताई, बोला.
हा, रश्मीताईंनी मला फोन करायला सांगितलं, तुमचा नंबर दिला होता.
हा.
हॅलो. हॅलो.
हा बोला, मी ऐकतोय.
हा, तेच तुमचा नंबर दिला होता, त्याच्याशी बोलायला सांगितलं मला.
हा बोला ना.
हा. हॅलो.
हॅलो, आवाज येतोय का?
हा, मला येतोय, तुम्हाला येतोय माझा आवाज?
हा येतोय, बोला बोला.
हा भाऊ, मी इथे चार वर्षापासून उसरणी पनवेलला राहतेय.
हा.
हा, राजे शिवाजी सोसायटीमध्ये राहते चार वर्षांनी, भाड्यानेच राहते मी.
बर.
पण मी आता साताऱ्याला गेली होती. मिस्टर माझे शिक्षक आहेत शाळेवर खांदा कॉलनीमध्ये.
आणि तुम्ही काय करताय?
मी घरीच असते, मी कुठे नाही जात.
बर.
हा, तर आम्ही गावाला गेलो होतो मे मध्ये, पूर्ण महिना आम्ही गावालाच होतो. नऊ तारखेला शाळेमध्ये श्याम म्हात्रे सरांची जयंती असल्यामुळे आम्ही नऊ तारखेला इथे पनवेलला आलो सकाळी साडेसहा वाजता.
हम्म.
पण मे मध्ये असं असतं इथे की आठ, सकाळी आठ आणि संध्याकाळी आठ असा अर्धा अर्धा तास पाणी असतो. तर मी गावावरून एकटं आल्यामुळे मला पाण्याची गरज होती का तर मिस्टरांना आठ वाजता शाळेत जायचं होतं.
हम्म. हा.
तर मी वॉचमॅनला सांगितलं, मी सांगितलं ना, मी सांगितलं काका म्हणून मला दहा मिनिटं पाणी सोडा, दहा मिनिटात तुम्ही बंद करू नका. अजून वाजले होते भाऊ, कंप्लीट सात पंचेचाळीस झाले होते.
हम्म.
तर मग त्यांना सांगितल्यावर त्यांनी पाणी सोडलं. ते म्हणाले ठीक आहे, आठ तर वाजत आलेले, पंधरा मिनिटाचा फरक आहे, ठीक आहे मी पाणी सोडतो. तर मी म्हटलं काका फक्त मला दहा मिनिटं सोडा, नंतर तुम्ही बंद करून टाका, मला काही प्रॉब्लेम नाही. त्यांनी पाणी सोडलं. त्यांना मी सांगितलं पुन्हा, काका बंद करा, बस झाल्या मला दोन बालदी. ते म्हणतात नको राहू द्या, वाटल्यास नंतर पंधरा मिनिटं अगोदर बंद करीन. तर आता आठ वाजत आले. बाजूला जो माणूस राहतो सुहान लाला म्हणून,
कोण?
सुहान लाला आहे, सुहान हनीफ लाला,
बर, मोमेडियन आहे का?
हा मोमेट.
बर.
त्यांनी जाऊन भाऊ त्या वॉचमॅनला सांगितलं, तुला कोणी पाणी सोडायला सांगितलं, तो कुणाच्यामुळे म्हणल्याने पाणी सोडलं? ते काय म्हणाले वॉचमॅन, हे आत्ताच लोक आलेली आहे, यांना शाळेत जायचंय, त्यामुळे त्यांना फक्त दहा मिनिटाची गरज होती पाण्याची, त्यामुळे सोडलं.
हा.
आता ते भाडेकरू आहे, त्यांची लायकी नाही, पाणी सोडायचं नाही. तर म्हटलं दादा लायकी नको काढू, तू पाणी बंद करून टाक.
मग?
तो म्हणतो मला म्हणजे एवढ्या घाणेरड्या बे बेकार भाषेत त्याने शिव्या दिल्या जातात. मला म्हणतो तुझ्या गांडीत दम असेल तर फक्त दरवाजा उघड. मला एवढं वाटलं नव्हतं की दरवाजा उघडल्यावर इतकं काय होईल. मग ठीक आहे उघडते दरवाजा. मी दरवाजा उघडला दादा, मिस्टर आंघोळीला गेलेले होते. त्यांनी पहिली सुरुवात माझ्या केसापासून डायरेक्ट मॅक्सी
हा. आणि मग?
बाहेरला फरफटत आणली, त्यांनी मारली मला बुक्क्यांनी, लाता बुक्क्यांनी सुद्धा मारली, रक्त पार निघालेलं आहे, पेन मारला हातावर.
मग तुम्ही काय अ, पोलीस कंप्लेंट वगैरे नाही केली का?
पोलीस कंप्लेंट करून दादा मी थकली. आता तुम्हाला सांगते, चालूची गोष्ट पण तुम्हाला सांगते की तो सरळ जातो, मी काही काम करत असले ना की माझे व्हिडिओ बनवत असतो तो.
हम्म.
म्हणजे?
हो, आता जाता येताना इकडनं मी काय बाहेर दिसत ना अशी गॅलरीमध्ये म्हणा, गॅलरी पुसते, कचरा काढत असते, त्यावेळेला तो माझी व्हिडिओ बनवत असतो.
हा. व्हिडिओ बनवून तो काय करत असतो?
हा, मग ते सुद्धा मी त्याला सांगितलं जाऊन पोलिसांना, म्हटलं बघा ना आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे म्हटलं मी पोलीस केस केली, सगळं काय झालं, मग आता माझी व्हिडिओ का बनवतो?
हं?
पोलीस म्हणतात त्याचा पर्सनल तो मोबाईल आहे, आम्ही काही करू शकत नाही.
बर.
मग आता सायन्स हा एवढा सायन्स पुढे गेलाय बाबा, आता तुम्हाला सुद्धा माहिती आहे, काही काही नवीन गोष्ट नाहीये, सायन्स खूप पुढे गेलं. मग उद्या व्हिडिओ व्हिडिओचे त्यांनी गैरवापर केले तर काय करायचं? त्याची माझी भांडणं आहेत. एकतरी तो बाई माणसावर अंगावर हात घालताना लाजत नाहीये, अश्लील शिव्या गाळी देताना लाजत नाहीये, तर तो व्हिडिओचा गैरवापर नाही करणार का? तर पोलीस म्हणतात अजून काही केलं नाही ना, केल्यावर बघू त्याच्यावर.
हो, तुम्ही तिथे गेले तेव्हा रेशमी ताईला फोन नाही केला का पोलीस स्टेशनला गेल्यावरती?
नाही ना, रेशमीताईंचा मला ऍक्च्युली मी तुम्हाला सांगू का भाऊ, वीस दिवसांनी मी रश्मिताईंच्या फोनसाठी एवढी धडपडत होती ना, चालू कॉलिंगचे कॉल रश्मिताईचे बंद होता फोन, आणि कालपासून माझं रश्मिताईशी कॉन्टॅक्ट झालंय.
हा. तुम्हाला आमचा टायगर ग्रुप माहीतच असेल ना?
टायगर ग्रुप भाऊ मला सगळं माहिती आहे. टायगर ग्रुपचं निलेश चव्हाण साहेब आहेत ना भाऊ,
आणि मग? हा.
निलेश भाऊ, त्यांनी देखील घरी येऊन सांगितलं, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पण मी पोलीस स्टेशनला गेले होते, पण नंतर काही काहीच नाही भाऊ त्याच्यात हे झालं. तो आरामात मस्त फिरतोय, आरामात राहतोय बादशासारखा व्हिडिओ. प्लस दुसरी गोष्ट सांगते, आमचा मालक आहे ना, त्यांनी देखील आम्हाला रूम खाली करायला सांगितलं. चार वर्षांनी आमची कुणासोबत भांडणं नव्हती, आम्ही देखील सुशिक्षित माणसं भाऊ.
तुमचं प्रॉपर गाव कोणतं आहे ताई?
प्रॉपर गाव म्हटलं तर सातारा आहे.
सातारा म्हणजे उदयनराजे त्यांच्या साईडचं का भोसले?
हा हा, वाईमध्ये.
नाही नाही, उदयनराजे भोसले माहिती आहेत का तुम्हाला?
हो माहिती आहे ना, माहिती आहे.
मग त्यांच्या साईडचे आहे का तुम्ही?
आमचं त्यांचं काहीच नाहीये.
हा.
नाही नाही, त्यांचं काय आमची ओळख थोडं कॉन्टॅक्ट नाही.
मग तुम्हाला कसली मदत पाहिजे बोला मला.
मला फक्त दादा एवढीच मदत, दादा भाऊ मला फक्त एवढीच मदत पाहिजे, जेणेकरून अशी धमकी दिली पाहिजे, बाबा याची व्हिडिओ बनवू नको, तू एकतरी बाईवर हात घातलाय ते सुद्धा मी मान्य करून ठेवलंय भाऊ, मी गप्प बसले, मी काहीच नाही केलं, एवढं त्यांनी मारून सुद्धा मी काहीच नाही करू शकत, कारण मला पोलीसच साथ देत नाहीयेत भाऊ, मेन गोष्ट म्हणजे.
काय मदत करू शकतो मी? हा. मग तुम्ही पुढे जायचं ना, पोलिसांना साथ दिली तर तुम्ही पुढे जाऊ शकता ना. हा.
मग पुढे मी काय मार्ग दाखवा ना भाऊ मला तुम्ही, मी पुढे काय जाऊन करू? हे काय माझ्याकडे फक्त मार्ग आता आत्महत्या, बस दुसरं काहीच नाहीये.
आत्महत्यासाठी काय आपला काय जन्म झालेला नाही ताई, पहिली गोष्ट, बरोबर आहे का नाही लोकांसाठी? हा.
कसं माहितीये भाऊ, आज पश्चाताप होतोय मला का तर सोसायटीमध्ये त्याच्यातून एवढं मार खाऊन करून सुद्धा मी शांतच आहे भाऊ, काहीच करू शकत नाहीये मी.
मग तुमच्या मिस्टरांनी काय केलं नाही का त्यांना?
मिस्टरांचं असं झालं, मिस्टर होते बाथरूममध्ये, आले तेव्हा मिस्टरांनी फक्त हात पकडले, दुसरं काहीच केलं नाही भाऊ.
मग त्यांना मी कॉल करू का?
त्यांना कॉल करा तुम्ही भाऊ, पोलिसांना कॉल करा. तुमच्याने जी मला मदत होईल ना, मी कालपासून रश्मितांची मदत घेते. मला इथे रायगडमध्ये सुद्धा कोणी लेडीज नाही आहेत जेणेकरून मला त्यांच्या तोंडाला काळं फासायचं. आज माझी झालं, आज मिस्टर घरात नसते, दोन हात पकडले नसते तरी तो मारायला मागं दिलं नसतं भाऊ त्यांनी. आज जे माझ्या बाबतीत झालं, इतर महिलांच्या बाबतीत होणार नाही कशावरून सोसायटी सुद्धा काहीच ऑप्शन घेत नाही.
मग तुम्ही
मी सोसायटींना देखील सांगितलं, ते म्हणतात होणार आहे.
बरं एक काम करा, मी आमच्या ऐका ना, मी आमच्या तुळजापूरचे सचिन भैया पवार म्हणून आहे, आलं का लक्षात?
हां
त्यांचा मी तुम्हाला नंबर सेंड करतो या नंबरवरती.
हां
हा, त्यांना कॉल करा, त्यांना म्हणा असा असा विषय झालेला आहे, आलं का लक्षात?
हां
त्यांना म्हणायचं अभिजित दादांकडून तुमचा नंबर भेटलाय पुण्याच्या,
हां
मग ते करतील, तुम्हाला सांगतील काय करायचं ते. ओके,
हो चालतं.
मी तुम्हाला या नंबरवरती सेंड करतो नंबर. का मी कॉल करू त्यांना?
हां चालेल.
केलता का फोन?
हां करा.
सांगितलेलं का समजत समजूत टाकलेली आहे का त्यांना समज वगैरे?
काय भाऊ त्यांना समज कुणी दिली काही भाऊ. हे बघा, पोलिसांकडे गेलो भाऊ आम्ही, ते पोलीस म्हणतात तुम्ही जावा घरी, पोलीस केस केली आहे ना, तुम्ही जावा घरी. भाऊ मी तुम्हाला सांगते, मी रक्तबंबाळ अवस्थेत पोलीस स्टेशनला गेले आहे भाऊ. रक्तबंबाळ अवस्थेत मी पोलिसांनी साधा बसा म्हणून पण नाही सांगितलंय भाऊ. फक्त काय म्हणतात, जावा तुम्ही मेडिकल करा. पोलिसांच्या समोर तो मला धमकी देतोय भाऊ, तरी पोलीस शांतच आहेत. काय पोलीस पैसे खातायत? पोलिसांना हेच सांगते, तुम्ही म्हटलं उद्या जर एखाद्या बाईवर अत्याचार बलात्कार झाला, तुम्ही फक्त भावपूर्ण श्रद्धांजली म्हणा आणि मेणबत्त्या जाळा.
असं काही उद्योग करू नका तुम्ही. हा,
खरंच भाऊ मला आता ना या गोष्टीचा वैताग आलाय.
तुम्ही असं काही उद्योग करू नका, काही येड्यासारखं पुढचं पाऊल नका उचलू, आम्ही आहे.
मी तुम्हाला सांगू का ताई, भाऊ मी खरंच तुम्हाला सांगते, मी इथून पुढे जर पोलिसांनी जर काही कारवाई केली नाही, मी सरळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आत्महत्या करणार आहे आता. कारण पोलीस
काही उद्योग नका करू तुम्हाला.
काहीच करत नाही ना भाऊ. आज मला सांगा, आज दिवसा ढवळ्या जर एखाद्या बाईवर असा अत्याचार होत असेल भाऊ, तर ह्या पोलिसांनी काय करायला नको का मला सांगा.
ते बरोबर आहे. आता तुम्ही तिथं जाऊन जर फोन केला असता आम्हाला टायगर ग्रुपमध्ये, तर ती गोष्ट अं, हे झालं असतं ना, आम्ही कारवाई करायला लावली असती त्यांना.
महेश भाऊनी महेश भाऊंना फोन केला. महेश भाऊ माहिती आहे तुम्हाला, पुण्याचे महेश भाऊ फडतरे म्हणून,
कोण महेश भाऊ? कोण?
महेश भाऊ फडतरे म्हणून आहेत बघा.
त्यांचं आणि त्या रश्मीताईचं खूप अं, हे आलं का लक्षात तुमच्या?
मग त्यांना फोन केला होता तेव्हा आमची ते एन सी तरी नोंदवून घेतली.
आणि मग एन ओ सीचं ते तुमच्या प्रूफ आहे का काही?
एन सीचं प्रूफ आहे माझ्याकडे, मारलेले फोटोंचे प्रूफ आहेत भाऊ. अजून काय देऊ तुम्हाला, मला फक्त सांगा.
मग तुम्ही
एवढं पोलिसांना दाखवून सुद्धा पोलीस काय म्हणतात माहितीये का, तुम्ही गप्प बसा, तुम्ही काय बोलू नका.
मग तुम्ही जेवढं एवढं करायचं मग पुढं कोर्टामध्ये जायचं ना, पुढं सांगायचं तुम्ही. हा, म्हणा पोलीस खाली जर आमची कंप्लेंटच घेत नाही तर आम्ही काय करायचं? सर्वसामान्य माणसांनी काय करायचं बोलायचं ना तुम्ही. हा,
काय बा पोलिसांना बोलायला गेलं ना, पोलीस फक्त एवढंच म्हणताय तुम्ही शांत बसा, कारवाई होईल, तुम्ही शांत बसा, कारवाई होईल, तुम्ही काही बोलू नका. अहो पोलिसांना म्हटलं तो तोंडाने तुम्हाला काही बोलतोय, तुम्ही त्याचं ऐकून घेताय, मी तुम्हाला पुरावे देते.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, सोहन लाल्ला बोलतोय का?
हां, कोण बोलतंय?
मी अभिजित थोरात बोलतो, टायगर ग्रुपमधून, पुणे जिल्हा अध्यक्ष.
ओके.
टायगर ग्रुप माहिती आहे का सर आपल्याला?
नाही.
ज्या गोरगरिबांवरती अन्याय होतो त्यांच्यासाठी आमचा टायगर ग्रुप काम करत असतो.
ओके.
सोशल वर्क आहे मी आणि पोलीस डिपार्टमेंटचं सुद्धा काम करत असतो आम्ही.
ओके.
माझ्याकडे एक आमच्या ऑफिसमध्ये एक कंप्लेंट आलेली, नंदिनी जाधव ओळखताय का तुम्ही?
ते बाजूला राहतात. हो, काय झालं?
हो, त्यांचा काय विषय आहे सर?
काय नाही, त्यांचं तरी काहीतरी हे झालं होतं, वादावाद झाली होती, तर ते निस्तरलं.
हां,
आता आम्ही बोललो ना त्यांच्याशी.
बरोबर आहे, पण काय विषय आहे म्हणजे नक्की तुम्ही काय त्यांना शिवीगाळ वगैरे काही केली का काय, असं काहीतरी आहे?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
त्यां त्यांचा त्यांची ब बाजू मग आम्ही ऐकलेली, आता तुमची ऐकायची, त्यामुळं काय विषय नक्की?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही झालं. नुसतं पाण्यावरून नुसतं आमचा एक वाद झाला होता, बस.
हा, पाण्यावरून पाण्यावरून काहीतरी वाद झालेला आहे तुमचा आणि त्यांना तुम्ही त्यांचं हे केलेलं आहे, रक्त वगैरे असं निघलेलं आहे असं ते सांगतायत भाऊ मला.
त्याच्यावरून नंतर काहीच नाही. हो. नाही नाही, पण असं काहीच नाही आहे. हे सगळं आमचं बोलणं झालं आणि काहीच त्याच्यानंतर काही नाही, काहीच आम्ही बोलत सुद्धा नाही.
कसं आहे माहिती आहे का सर, आपण एखाद्याचा लेडीजचा रिस्पेक्ट केल्यावरती आपल्या पण घरामध्ये आई बहीण वगैरे असतं, बरोबर आहे ना?
हो, पण आता आता नंतर काही झालंच नाही आणि असं काही झालंच नाही विषय, त्याच्यामुळे आमचं काही नाही झालं त्यांच्याशी संपर्क.
आणि कसं आहे माहिती आहे का, त्या लेडीज बोलतात मला, त्या ताई बोलतायत, ते दादा म्हणतात तुझा व्हिडिओ मी व्हायरल करीन, असं करीन, मी व्हिडिओ काढतोय वगैरे, असं काही विषय आहे का?
असं काहीच नाही, काय नाही, काहीच मला समजत नाही याच्याबद्दल.
तुम्हाला जर वाटत असेल मी कोण बोलतोय ना, यूट्यूबवरती सर्च मारा शिवभक्त अभिजित थोरात म्हणून, आलं का ध्यानात? कसं आहे माहिती का, त्या लेडीजने आमच्या ऑफिसमध्ये कंप्लेंट केली टायगर ग्रुपच्या. तुम्हाला तानाजी भाऊ जाधव माहीत असतील.
पण ते कंप्लेंट केली, ते सगळं वाद झालं आमचं, ते सोसायटीचं भानगडी होतं आणि जे सोसायटीचं होतं ते सोसायटीने निस्तरलं गेलं.
कसं आहे माहिती का, सोसायटीत पण जो तुमचा ओनर आहे ना तुमचा, त्यांचा तुमचा कोण असेल तो, ती त्या लेडीज बोलतायत तो ओनर पण तुमचंच ऐकतोय बाबा, तुम्ही सांगा तसंच तो करतोय, त्यांना हे करत नाही, पाणी देत नाही वगैरे नाही.
हं. हं. तर काही नाही आहे, आम्ही ते ओनरशी जास्त बोलतच नाही, असं काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे तुम्हाला काही असं म्हणजे मिटून नाही घ्यायचं का असं सर, असं मला सांगायचं तुम्हाला.
बघा, आता तर काहीच वाद नाही आमचा. आम्ही गपचूप आमच्या इथे जातो आणि जातो, आम्ही काही नाही करत. ते पण त्या दिवशी पाण्यावरून वाद झाला नंतर त्याच्यानंतर आम्ही काय
पण ऐका ना, मला काय म्हणायचं आहे, उद्या जर काही वाढण्याच्या आधी तुम्ही काय असेल ते आपापसात मिटून घ्या, मला हेच सांगायचं तुम्हाला. आलं का लक्षात? आणि गोकुळ आणि तू ऐकलं का?
हो, पण आता नवीन मध्ये नाही.
आणि आपण शेजारी म्हटल्यावरती आपण जरा व्यवस्थित त्यांची पण हे करायला पाहिजे ना आपण, बरोबर का नाही?
हो.
आणि कसं आहे, ती लेडीज म्हणते उद्या माझी पंधरा वीस दिवस झाले तर पोलिसांनी काय माझं याच्यावरती ॲक्शन घेतली नाही, बरोबर आहे का नाही? आणि तुम्हाला आमच्या शंकर भाऊनी सुद्धा कॉल केला होता, पनवेल अध्यक्ष, तुम्ही उचलला नाही तो, काहीतरी ते मला बोलले.
नाही. नाही, असं काय नाही, मला कोणाचा कॉल नाही.
दोन तीन दिवस दोन तीन दिवस झाले दोन तीन दिवस झाले काहीतरी.
अच्छा.
त्यामुळे त्या लेडीजचं काय म्हणणं आहे, काय असेल ते मिटून घ्या असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं मग तुम्हाला काय करायचं ते हे करा, नाही तर ती लेडीज बोलली मी पोलीस स्टेशनला जाऊन काहीतरी जीवाचं बरं वाईट करेल असं सुद्धा बोलली ती मला. मग त्या भानगडीत पडायच्या आधी तुम्ही काय असेल ते आपापसात मिटून घ्या, बसून घ्या आणि हे करून टाका ना, नाही का?
हं, हं.
त्यांना सांगा म्हणा चुकलो, माफी वगैरे मागून द्या, विषय सोडून. काय कशाला हे करताय, मला हे सांगायचं तुम्हाला. काही तुम्हाला धमकी वगैरे देण्यासाठी कॉल नाही केला, तुम्हाला जर वाटत असेल तर. आलं का लक्षात?
हो.
धमकीचा विषयच राहिला नाही इथं, बरोबर आहे का नाही? जर आपण प्रेमाने चार शब्द बोललो तर पुढचा माणूस प्रेमाने बोलतो ना आपल्या बरोबर,
हो.
बरोबर आहे का नाही सर? हॅलो,
हो, बरोबर बरोबर.
मग काय तुमचं म्हणणं आहे त्यांना? तसं मी सांगतो बुवा.
काहीच म्हणणं नाही आहे सध्या तरी. आम्ही काही कोणाशी काय बोलत नाही आहे, कशातही आम्ही काही इन्व्हॉल्व नाही आहे आणि आम्हाला काही बोलायचं सुद्धा नाही आहे या संदर्भात.
हां, तेव्हा मग काय तुमचं म्हणणं असेल त्यांचं काय माफी मागा आणि त्या विषय सोडून म्हणावं चुकलो मी, इथून पुढं काय होणार नाही, तू तू या पद्धतीने चाल आणि माझ्या माझ्या मी मत पद्धतीने चालतो म्हणून वगैरे, नाही का?
असं काही नाही असं काहीच नाही हो. ते पाण्यावरून वाद झालेलं आहे, अजून त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
हां, ते बोलल्या मला, त्या ताई बोलल्या पाण्यावरूनच वाद झालेला आहे वगैरे. तेव्हा म्हटलं काय तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी बोलतो त्यांना, नाही का? तेव्हा ते असं असं मला सांगत होते. तेव्हा म्हटलं आता त्यांची बाजू खरी आहे का खोटी ते आता तुमच्याकडून समजेल मला, तुमच्याकडून बोलले तुम्ही सांगितले तर, बरोबर आहे का नाही? हां,
नाही नाही, पण आता ह्याच्यावर आम्हाला काही डिस्कशनच करायचं नाही आहे, काही संदर्भ नाही करायचा आहे. आम्ही काही आमच्या नाही हे करायचं आहे, काही बोलायचं नाही.
म्हणजे तुम्हाला मिटून घ्यायचं आहे ना?
असं काही आम्ही बोलत नाही आहे. आम्ही म्हणजे काही बोलत नाही आम्ही. आम्ही काही बोलू बोलायचं नाही आहे, काही आम्हाला संदर्भ करायचं नाही या बाबतीत.
हॅलो, आणि त्या दिवशी त्या मला बोलल्या तुम्ही तुमच्या यांना मिसेसला काहीतरी ते म्हणतात त्यांनी ढकलून दिलं वगैरे, हे खरं आहे का?
हे बघा, काही मला बोलायचं नाही आहे या संदर्भात. आम्हाला काही कशात पडायचं नाही आहे आणि काही आम्हाला स्पष्टीकरण द्यायचं नाही.
बरं ठीक आहे, इथून पुढं मग काही त्यांना त्रास नाही झाला पाहिजे सर, बरं का तुमच्याकडून, ही अपेक्षा आहे तुमच्याकडून.
आम्ही बोलतच नाही. आम्ही आमच्या घरी राहतो. आम्ही कशाला कोणाला त्रास देणार हो? काहीच नाही करायचं.
ठीक आहे ठीक आहे, मी तुमच्या या गोष्टीवरती विश्वास ठेवतो आणि इथून पुढं त्यांना काही त्रास देऊ नका ही अपेक्षा आहे आमच्याकडून सर. आलं का लक्षात? ठीक आहे, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. हां, ठीक आहे ठीक आहे.
धन्यवाद.